बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आता गोडीबार छाटणीचा हंगाम सुरू झालेला आहे, परंतु एक गोष्ट निदर्शनात येते ती म्हणजे आज पंधरा सप्टेंबर झाला आहे, परंतु कुठेही बागा ह्या लीक नाही. खरं तर अनेक ठिकाणी डावणी आणि करपा हा प्रचंड प्रमाणामध्ये कमी अधिक प्रमाणात प्रत्येक बागेमध्ये आहेच, परंतु पानं खराब झाले, परंतु तरी देखील आपल्या बागा लीक झालेल्या दिसून येत नाही. आता बागा लीक नाही याचा म्हटलं तर ह्या स्थितीला फायदा देखील आहे आणि बागा लीक नाही आहे म्हटलं तर त्याचा तोटा देखील आहे. ज्या बागा अर्ली छाटणी करणार आहात तुम्ही, आता इथेल मारला असेल, इथेलची फवारणी केली असेल आणि पुढच्या आठ दहा दिवसामध्ये तुम्ही तुमची बाग छाटणार असेल आणि ह्या कंडिशनमध्ये जर तुमची बाग तुमच्या बागेमध्ये बाग लीक झालेली नाही, याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्या बागेमध्ये व्हाईट रूट सुरू झालेलं नाही आहे. मागच्या काही तीन चार महिन्यातल्या पावसामुळं बऱ्याच ठिकाणी मुळी ही अडचणीत आलेली आहे. काही ठिकाणी मुळी वॉटरलॉक कंडिशनमुळं सडलेल्या आहेत, काही ठिकाणी काळ्या पडलेल्या आहेत, काही ठिकाणी रॉटिंग झालेलं आहे, परंतु ॲक्टिव्ह मुळी पांढरी मुळी दिसत नाही आहे. आणि त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाग इथेल फवारणी करण्याच्या आधी आपल्या बागेमध्ये पांढरी मुळी सुरू करून घेणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी आणि बऱ्याच ठिकाणी बरेच शेतकरी पाऊस चालू आहे त्यामुळे बागेला पाणी देखील देत नाही. अगदी इथेल फवारणी केल्याच्या आधी पण पाणी देत नाही, इथेल फवारणी केल्यानंतर छाटणी केल्यानंतर देखील पाणी खूप कमी देत आहे. आणि मित्रांनो, हे याचा फार मोठा तोटा आपल्याला होऊ शकतो. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या बागेत पांढरी मुळी सुरू करून घेणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी आपला दहा दिवस आधी, महिनाभर आधी, पंधरा दिवस आधी बेसल डोस टाकणं अतिशय महत्त्वाचं आहे. बेसल डोसमध्ये आपल्याला सॉईल रिक्लेमेशन करण्यासाठी तुम्ही जिप्समचा वापर करू शकता किंवा अर्जंटमध्ये आता आपल्याला सल्फरचा वापर करायचा आहे आणि त्यासाठी तुम्ही फर्टिस अधिक मिंगल असं पण देऊ शकता किंवा त्याचबरोबर फॉस्फरिक ॲसिड अधिक एस ओ पी पण द्यायचं आहे आणि त्याचबरोबर अल्ट्रा स्पीड दोन ते तीन लिटर हे पण द्यायचं आहे आणि त्याचबरोबर फर्टिस अधिक मिंगल याचाही पण वापर करायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बागेची पांढरी मुळी सुरू केल्याशिवाय आपल्या बागेला छाटणी झाली नाही पाहिजे. त्यासाठी भोत फुटेपर्यंत पाणी आपल्याला देऊन घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. ही एक गोष्ट प्रत्येकाने लक्षात ठेवली तर आपली बाग एकसारखी फुटण्यास मदत होईल आणि जे घड निघणार आहे काडीमध्ये ते सुद्धा व्यवस्थित निघतील, बारीक घड निघणार नाही आणि जे घड निघाले ते जिरणार देखील नाही. त्यामुळे हा एक पाया आहे, त्यामुळे पांढरी मुळी सुरू करण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचे आहे. धन्यवाद.